खडकी सदार येथे नवीन सरपंचाची बिनविरोध निवड. रिसोड तालुक्यातील खडकी सदार हे शेतीप्रधान गाव असून गावातील उत्कृष्ट कास्तकार येथे जास्तीत जास्त उत्पन्न काढत असतात. शेतीमध्ये नवीन प्रयोग करत असतात. आज दिनांक 29/4/2024 ला सरपंच बदलाची निवडणूक पार पडली. त्याचप्रमाणे या गावाच्या ग्रामपंचायतची काही वर्षा अगोदर निवडणूक झाली, परंतु कालांतराने सरपंच बदलल्यामध्ये सौ गंगाबाई शंकर सुरसे यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाली. या अगोदरच्या सरपंच सौ सरलाबाई आत्माराम सदार ह्या होत्या. यांनी अलिखित कराराप्रमाणे स्वतःहून राजीनामा दिल्याने सरपंच पदाची जागा रिक्त झाली. या जागेवर नवीन सरपंच सौ गंगाबाई सुरसे यांची बिनविरोध निवड झाली. या ग्रामपंचायतीची सदस्य संख्या 7 आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य नितीन विजय सदार, अशोक शिवप्रसाद धांडे, सौ सुलोचना बापूराव गायकवाड, सौ सरलाबाई आत्माराम सदार, नवनिर्वाचित सरपंच सौ गंगाबाई शंकर सुरसे यांनी उपस्थित होत्या. यावेळी तहसील कार्यालयाचे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नायब तहसीलदार दराडे उपस्थित होते. ही निवडणूक शांततेत पार पडली. निवडणूक झाल्यानंतर गावातील ज्येष्ठ मंडळींनी नवनियुक्त सरपंच यांचा सत्कार केला व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. स्थानिक रिसोड प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील, इंडियन न्यूज 24 साठी.
राजीनामा देऊन त्यांना सरपंच दिलं असं आपल्याला तालुक्यामध्ये त्याचं एक संकेत जाईल की बाबा या सरपंचाने चांगला मन मोकळेपणा राजीनामा दिला. आणि मी या ठिकाणी एकच सांगेल की ताई, तुम्ही जरी आज राजीनामा दिला तर एक गोम असते, त्या गोमाचा एक पाय जरी थोडासा झाला तर सगळ्या गोमाला दुःख होते. तसं आम्हाला काही एवढा आनंद झाला की तुम्ही राजीनामा दिला म्हणजे आम्ही काय त्याचा उत्साह साजरा करावा असं नाही. तुम्ही आमच्या या सरपंच आमच्याच आहेत, पण आपलं ठरल्याप्रमाणे जसं होतं त्या पद्धतीने आपलं करायचं काम पडलं. जर ठरलंच नसतं तर हे काय महत्व होते, आपण काय महत्व होतं, त्याच्यामुळं तुम्ही सक्रिय राहून आमच्यासोबत आणखी 2 वर्ष चांगल्या पद्धतीने काढाल याबद्दल मला तर काही शंका नाही. कारण आमच्या आत्माराम भाऊ अतिशय विचारिक माणसं आहेत, ते बी आम्हाला सोडणार नाहीत. आणि इथं ते जे विरोधी दोघं आहेत त्यांचा काही याच्यात भूमिका नव्हती. त्यांनी पहिले सांगितलं होतं बा तुमचं तुम्ही.